नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र अंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यामध्ये अध्ययन स्तर निश्चिती आपण सर्वांनी केलेलीच आहे. तर ही केलेली स्तर निश्चिती आज आपण चॅटबॉटवर ऑनलाईन याची माहिती कशी भरायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सुरुवातीला मी सर्व माहिती विद्यार्थ्यांची एका फॉर्मॅटमध्ये भरून घेतलेली आहे. कृती कार्यक्रमांतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी नमुना यामध्ये सर्व माहिती मी भरून घेतलेली आहे. प्रत्येकानेच ही माहिती भरून घेतलेली आहे. तर आज आपण Swift chat ॲपवर ही माहिती कशी भरायची हे बघूया. तर ह्याकरिता मी आधी हा जो ॲप आहे तो ओपन करून घेत आहे. बघा, यामध्ये पॅट महाराष्ट्र असं लिहिलेलं आहे. या ठिकाणी मी क्लिक करून घेते. बघा, या ठिकाणी पॅट महाराष्ट्र या ठिकाणी मी क्लिक करून घेते. इथे विद्यार्थ्यांची नावे दिसत आहेत. या ठिकाणी मला डायरेक्ट विद्यार्थी दिसत आहेत. बघा, तर इयत्ता तिसरीचे, तर ही विद्यार्थी उपस्थित आहे की अनुपस्थित? उपस्थित आहे, त्यामुळे यावर क्लिक करते. तर बघा, लिटरसी अँड न्यूमरसी असेसमेंट वाचनामध्ये या मुलीला कोणत्या स्तरात आहे ही, तर मी तो स्तर टाकून घेते. लेखनामध्ये तिचा स्तर आहे जो आहे तो टाकून घेते. संख्याज्ञानामध्ये तिचा जो स्तर आहे तो टाकून घेते. संख्यावरील क्रिया यामध्ये तिचा जो काही स्तर आहे तो मी टाकून घेते 1 ते 29 पैकी.
तर अशा प्रकारे या विद्यार्थिनीची माहिती भरून झालेली आहे. आता दुसऱ्या विद्यार्थिनीची माहिती भरून घेऊयात. दुसऱ्या विद्यार्थिनीला मी सिलेक्ट करते. उपस्थित आहे का? होय. त्यानंतर वाचनामध्ये तिचा कोणता स्तर आहे? लेखनामध्ये कोणता स्तर आहे तो नंबर टाकून घेते. त्यानंतर संख्याज्ञानामध्ये संख्यावरील क्रिया यामध्ये तिचा जो स्तर आहे तो टाकून घ्यायचा आहे. ह्यानंतर परत दुसऱ्या विद्यार्थिनीचं घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व विद्यार्थ्यांची माहिती चॅटबॉटवर भरून घ्यायची आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला आपणास? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.